बादशाह एकनाथ केने. हाय फ्रेंड्स, मी Rohit Dalvi. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज उंबरवेडेचा मैदान आणि आपला लक्षसुद्धा गेलेला मैदानाला. पाहूया तिकडे गेल्यानंतर आपल्याला कळेलच काय नियोजन आहे. आणि मोठा सोन्या देखील आज मैदानामध्ये येणार आहे. मोठमोठे नंदीसुद्धा येणार आहेत. आपण दाखवण्याचा याच्यात ब्लॉगमध्ये प्रयत्न करू आणि लहान मोठ्या शर्ती देखील दाखवण्याचा प्रयत्न करू. आणि तुम्ही असंच माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि मला असंच सपोर्ट करत राहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला माझ्या ब्लॉग पाहता येतील. तर चला भेटूया मैदानामध्ये. पाहू शकता आपल्या समोर लक्ष नाही इकडे बाबू. बाबू, आजचा नियोजन कसं आहे?
आजचं नियोजन आहे, छोट्यान छोटा पायरा घेतले आणि गुलाल घ्यायचा आम्ही प्रयत्न करू.
हां, तर इथं बाबू पण आले आपल्या मैदानात. बाबू, तुला कसा वाटतं इकडे आल्यावर? भारी वाटतं त्याला. हा काय तुला हाऊस, पक्की हाऊस आहे तुला?
सोडा गाडी सोडा, असं सील पण नको दिसायला आणि दिसत नाही होती.
बेस हाऊस आहे. हा, तुझा आवडता बैल कुठला बाबू? लक्ष आणि सोन्या. बकासूर पण आवडतो तुझा. नाही, इकडं आपली सगळी गँग आहे, तुम्ही पाहू शकता. ऋतिक, अभय, नाही इकडे रोशन आहे.
महेश सेंचुरी जायला.
नाही, यो यो क्रेज बघा, यो नाव जरा क्रेज बघ. ही पलटण बघ, पलटण बघ ती कशी. रोटकरांचा सर्जा विरुद्ध उंबरडेकरांचा सावल्या. प्रेक्षणीय लढत होणार आहे बाबा. जादू आणि राहुल पाटील यांचा सर्जा.
सुंदर अशी गाडी पळते भवानी आणि भवानी सोबत किशोरांचा आपली आनंदनगर भुलेली आपलंही मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि जयश्री करेल स्पर्धांना.
तुझ्या आला रे.
उत्तम गवळी यांनी आपल्या घरच्या गाडीचं नाव कमी केलेलं आहे. गावठी पैशाने कांताबाई गरम नाव चालू आहे. नंतर बोला.
ऊन झाली उजवी साईड.
सर्जा आहे तो.
कुठला होता?
उजवी साईड.
राहुल पाटील बाबा, राहुल भाईचा सर्जा.
सर्जा सर्जा हा सर्जा.
सर्जाला भेटली. राहुल पाटील सेम घेतला का नाही तिथं?
अखंड महाराष्ट्राचा बैलगाडी क्षेत्रातला बाहुबली, ज्याला हिंदुस्थानचा बाहुबली आणि बिंजोडचा बादशाह म्हणून ओळखलं जातं, असा कुमारी रिया जय शेठ पाटील आणि साहिल विजय शेठ पाटील सोनारपाडा यांचा 50-50 वाला बादशाह सोन्या मैदानात आला आणि आजच्या मैदानातील प्रमुख आकर्षण आहे. तसेच आमचे आदरणीय आणि आमची सपोर्ट सिस्टीम जय शेठ पाटील सोनारपाडा यांचं या ठिकाणी आगमन झालं, त्याबद्दल आयोजन कमिटीच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
सोन्याचं बघा आगमन झालं. 50-50 सोन्या.
अंडी भावा यांचा शंकरडॉन का लागायचा
सोडा व सोडा गाड्या सोडा. वेळ फार कमी आहे बघा.
काय नाही भाऊ, आज जाम दिवस खराब आहे. आमची गाडी जमलेली कॅन्सल
आमच्या नशिबात नव्हतं.
मग काय आला
झाली, नाव नोंदणी बंद झाली.
दोन्ही गाड्या कॅन्सल झाल्या.
हा पाऊल गोपी
यो? तुम्ही पाहू शकता, यो स्क्रीन वाला क्रेज पाहू शकता तुम्ही. एकदम सेफ जागा म्हणजे ही स्क्रीनची ना.
ज्यांच्या घरचा साथ कडेला आणि भोपळा बिंदोरच्या गोळाचा मानकर झाल्याबद्दल 200 रुपयाचं बक्षीस.
आपली माऊलीची गाडी जमली ना, ती पण कॅन्सल झाली.
कॅन्सल झाले.
सुंदर सुंदर आंब्याचा चिराटपाडचा श्यामा.
तो बॅरिगेटर मध्ये घुसले.
सम्राट आणि सम्राट सोबत सिकंदर पळणारे बाल मिळून प्रसन्न सौरभ शेठ भोपतराव यांचा सिकंदर आणि आकाश संभाले कोरे
थांब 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 थांब. दादाचा पाय मोरले इकडे लक्षाने. कसा का झाला?
दगडी पायपरला लक्षाला धावत होतो, पाय मुरगाडला.
हा
आता काय झालं ते घरी गेल्यावर चेक करायला लागेल.
लक्ष शर्यत होल का? आवरी जाम गाड्या पुढत
वाटत नाही मला होल, पण मध्ये टाकली तर होईल शरद अशी.
मधीन आता नियम बाई नियम आहे ना आता.
बघू आता बिंजोडच्या गाड्यांना देता का संधी दिली तर होईल गाडी, नाहीतर मग टेम्पोन घालायचं आणि घरी निघायचं.
चला बघूया आपण तर मधीन थांबूया. तांब्याचा शंभू.
समज जिंकली डावी.
कारतूस. जिंकलेला तुम्ही पाहू शकता. विरुद्ध गाडी भवानी आणि बोनोलीचा रामा शेठ होता आणि आपला लक्ष विन झालेला तुम्ही पाहू शकता. बाबू हो, काय बोलशील आजची शर्तीबद्दल?
गुलाल बैलांनी इज्जत राखली बस.
बस, आज इज्जत राखली आमच्यावर.
लय दिवसातून इज्जत राखली बैलाने.
हा.
खूप दिवसांनी शरद बघायला होतं, लक्षाने आज गुलाल घेतला, त्याच्याबद्दल मी खूप आभार लक्षाचे.
तुमचं धन्यवाद, तुम्ही शरद बघायला आल्याबद्दल. तर चला पाहूया इथे गुलाल. ये मामा, मामा ये तिथे. पाहू शकता तुम्ही चांगला असा गुलाल. कारण काय बोलशील? कारण काय बोल नाही. लक्ष्या घे ना हो, ये ना. बादशाह एकनाथ केने.